नमस्कार शेतकरी मित्रांनो, Friend of Kisan या चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण उन्हाळी भुईमुंग लागवडीचे तंत्र पाहणार आहोत. मित्रांनो, उन्हाळी भुईमुंगाची उत्पादकता अधिक असते. उन्हाळ्यामध्ये भरपूर सूर्यप्रकाश असल्याने रोग व किडींची समस्या कमी उद्भवते. ओलिताची व्यवस्था असल्यास तसेच व्यवस्थित नियोजन केल्यास चांगले उत्पादन मिळू शकते. मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये भुईमुंगाबरोबर तीळ, बाजरी, मूग, चवळी यासारखी आंतरपिके किंवा मिश्रपिके म्हणून घेतल्यास चांगला फायदा मिळू शकतो. भुईमूग लागवडीसाठी मध्यम चांगली भुसभुशीत, कॅल्शियम आणि सेंद्रिय पदार्थयुक्त चांगला निचरा होणारी जमीन निवडावी. जमिनीचा सामू 5.5 ते 7.5 असावा. चिकणमाती किंवा भारी जमीन भुईमुगाच्या लागवडीसाठी योग्य नाही. मित्रांनो, लागवड करण्यापूर्वी जमीन 12 ते 15 सेंटीमीटर खोल नांगरावी. जास्त खोल नांगरणी टाळावी, त्यामुळे शेंगा जमिनीत खोलवर जाऊन काढणे कठीण होते. नांगरणीनंतर जमीन उभी आडवी कुळवणी करून भुसभुशीत करावी. शेवटच्या कुळवणीनंतर जमिनीत पुरेसे कंपोस्ट किंवा चांगले कुजलेले शेणखत मिसळावे. हेक्टरी 10 ते 15 टन कंपोस्ट किंवा शेणखत पुरेसे असते. भुईमुंगाचे उपटे, निमपसऱ्या आणि पसऱ्या असे प्रकार असतात. उपटा प्रकारातील पीक 3 ते 4 महिन्यात तयार होते. पसरा आणि निमपसरा प्रकारातील पीक साधारणतः 4 ते 6 महिन्यात पीक तयार होते. यांची पेरणी फेब्रुवारी महिन्यापर्यंत करावी. या काळात हवामान उबदार असते. बियाणे चांगले रुजते. जमीन ओलावून त्यानंतर वापश्यावर पाभरीने किंवा बियाणे टोकून पेरणी करावी. टोकन पद्धतीने पेरणी केल्यास बियाण्यांची बचत होते आणि उगवण अधिक चांगली होते. पेरणी करताना दोन ओळीमध्ये सुमारे 30 सेंटीमीटर आणि दोन झाडांमध्ये सुमारे 10 सेंटीमीटर अंतर ठेवावे. यामुळे प्रत्येक झाडाला पुरेसा प्रकाश, पाणी आणि पोषक तत्वे मिळतील. मित्रांनो, उन्हाळी हंगामासाठी फुले उन्नती, फुले भारती, फुले चैतन्य या शिफारस जातींची लागवड करावी. छोट्या दाण्याच्या जातीसाठी प्रति हेक्टर 100 किलो, मध्यम आकाराच्या दाण्याच्या जातीसाठी 125 किलो आणि मोठ्या दाण्याच्या जातीसाठी 125 किलो बियाणे लागते. पेरणीपूर्वी प्रति किलो बियाण्यास 2.5 ग्रॅम मॅन्कोझेब किंवा 4 ग्रॅम ट्रायकोडर्माची प्रक्रिया करावी. त्यानंतर प्रति किलो बियाण्यास 25 ग्रॅम रायझोबियम जीवाणूसंवर्धक आणि 25 ग्रॅम स्फुरद विरघळणारे जीवाणूसंवर्धकाची प्रक्रिया करावी. या प्रक्रियेनंतर जीवाणू सावलीत सुकवून पेरणी करावी. बीज प्रक्रियेमुळे उगवण क्षमता वाढते. यामुळे पिकांची वाढ चांगली होते आणि उत्पादनात वाढ मिळते. मित्रांनो, पेरणीपूर्वी जमिनीत पुरेसे सेंद्रिय खत म्हणजेच शेणखत किंवा कंपोस्ट खत मिसळावे. प्रति हेक्टरी 10 टन सेंद्रिय खत पुरेसे असते. पेरणीच्या वेळी माती परीक्षण अहवालानुसार प्रति हेक्टरी 25 किलो नत्र आणि 50 किलो स्फुरद द्यावे. याशिवाय उत्पादनात वाढ करण्यासाठी जिप्सम खताचा वापर करावा. प्रति हेक्टरी 400 किलो जिप्सम द्यावे. यापैकी 200 किलो पेरणीच्या वेळी आणि उर्वरित 200 किलो आऱ्या सुटताना द्यावे. पीक उगवल्यानंतर सुमारे 20 दिवसांनी आणि फुले येण्याच्या आधी एक खुरपणी आणि दोन कोळपण्या कराव्यात.
आऱ्या येऊ लागल्यानंतर कोणतीही आंतरमशागत करू नये. या काळात मोठे रिकामे पिंप पिकावर फिरवल्याने जमिनीत शिरणाऱ्या आऱ्यांचे प्रमाण वाढते आणि उत्पादन वाढते. उगवण चांगले होण्यासाठी पेरणीनंतर 3 ते 4 दिवसांनी हलके पाणी द्यावे. जमिनीच्या प्रकारानुसार 8 ते 10 दिवसांच्या अंतराने 10 ते 12 वेळा पाणी द्यावे. भुईमुंगाच्या संवेदनशील अवस्थेत जमिनीत पुरेसा ओलावा असणे फार महत्त्वाचे आहे. विशेषतः मित्रांनो, तुषार सिंचनाचे पाणी देणे उत्पादनाच्या दृष्टीने फायद्याचे ठरते. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. नमस्कार.